सकाळच्या काकड आरतीपासून सुरू झालेल्या विभिन्न कार्यक्रमात भाग घेऊन तुम्हा सर्वांनाच सात्विक आनंद प्राप्त झालेला आहे. आनंदाच्या डोहात जणू काही आठवडाभर तुम्ही सर्वजण डुंबत होता. अशा कार्यक्रमाची यशस्वी आखणी केल्याबद्दल बालयोगी श्री सदानंद महाराज आश्रम संस्थेचे मी अभिनंदन करतो. पाच वर्ष उत्तर प्रदेशाचा राज्यपाल होतो आणि माझ्या कारकिर्दीतही एक वेळेला आपला हा कार्यक्रम कुंभमेळ्याचा आला होता, पण त्या कुंभमेळ्यात मी राज्यपाल म्हणून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट केली. मला वाटतंय की ते तुम्हाला सांगितली पाहिजे. जसं आपण आपल्याकडे मुंबई म्हणतो, पण काही लोक मुंबई म्हणतात, काही लोक बॉम्बे म्हणतात. असं ज्या वेळेला लोकसभेत मला ऐकायला मिळालं त्यावेळेला मी अध्यक्षांना सांगितलं की अध्यक्ष महाराज, माझ्या गावाचं नाव तिथं उत्तर मुंबई लिहिलेलं असतं, उत्तर मुंबई नाही आहे. तुम्ही म्हणता तसं बॉम्बे पण नाही आहे, तर त्याचं मुंबई आहे. ते म्हणाले आम्ही तर कितीतरी वर्ष हे म्हणतोय. म्हणलं तुम्ही कितीतरी वर्ष चूक केली म्हणून ती सुधारायची नाही का? ते म्हणाले हा, चूक असेल तर नक्की सुधार. आणि आणि मग त्यातनं बॉम्बे गेलं, मुंबई गेलं आणि मुंबई सुरू केलं. हेच गणित मी उत्तर प्रदेशात लावलं आणि म्हणजे वर्षानुवर्ष इथे कुंभमेळा होत आहे, तीन नद्या एकत्र येत आहे आणि त्याला मूळचं नाव संस्कृतामधलं नाव मूळचं हजार वर्षापूर्वी प्रयागराज आहे आणि मध्ये काही आक्रमण होऊन त्याचं अलाहाबाद झालं, म्हणून हे कसं चालेल? आता आपला देश स्वतंत्र झालेला आहे, आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीच्या बद्दल त्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी पहिलं काम काय केलं असेल याबाबत तर अलाहाबादचं प्रयागराज केलं. आणि माझ्या काळातच अगोदर सांगायचं तर फैजाबादला रामाचं मंदिर बांधायचं चाललंय. त्या जमिनीत गावाचं नाव फैजाबाद. त्या गावातल्या जमिनीच्या उतारा काढला तर फैजाबाद असं गाव आहे. तर मी योगी आदित्यनाथ मंत्री, मुख्यमंत्री, त्यांना सांगितलं की अहो जर माझ्याकडे लक्ष द्या. मी म्हणलं आता हे मंदिर आपलं पुरं होत आलेलं आहे आणि हे नाव जर असंच ठेवलं तर लोक म्हणतील फैजाबादमध्ये राम मंदिर झालेलं आहे, ते कुणालाच आवडणार नाही. म्हणून त्या फैजाबादचं मूळचं जे नाव होतं ते अयोध्या हेही मी केलं आणि त्याला बद्दल मला अतिशय समाधान वाटतं.